कोकण म्हणजे स्वर्ग हे आत्तापर्यंत फक्त ऐकलं होतं, पण या 2 दिवसात ते अनुभवलं सुद्धा. खरंच खूप सुंदर आहे कोकण आणि कोकणातली माणसंही. तर आज आमचा इथे शेवटचा दिवस, ॲक्च्युली शेवटचे तास आहे. तर चला मग, हॅलो नमस्कार, परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि जसं मी बोलले की आजचा शेवटचा दिवस म्हणजेच आमचा 10 वाजता चेकआउट आहे आणि त्याआधी एक मिनटंही वाया घालवायचा नव्हता. मी रेडी झाले आणि रेडी होऊन मी या लेनमध्ये ना थोडा वॉक करत होते, कारण अश्विन आणि रियांश दोघंही तयार होत होते. सकाळचे आता 6:45 वाजलेत आणि लवकरात लवकर आम्हाला बीचवर पोहोचायचं होतं. तर मी रेडी झाले होते. मी एकटी बीचवर जाऊ शकले नाही, कारण ना मोकळं वातावरण आहे आणि इथे कुत्री खूप असतात आणि तेही ना एक नाही असे झुंड असते त्यांची. मला तर घाई होतीच, पण माझ्यापेक्षाही जास्त घाई आज अश्विनला होती. तर ते आमच्या दोघांच्या आधीच बीचवर गेलेत आणि एकटेच वॉक करतायत. तर रियांशला आज स्पेशली कासल बनवायचं होतं, कारण 2 दिवस त्यांनी बीचमध्ये म्हणजेच पाण्यामध्ये खूप एन्जॉय केलं. आणि अश्विनला तर हे मोकळं वातावरण, ही शांतता, ते नेचर हेच खूप आवडलं. आणि खरंच आपल्या बिझी शेड्यूलमधून, आपल्या बिझी लाईफस्टाईलमधून असं एक शांतता किंवा असा एक ब्रेक हवाच असतो. थोडा वेळ बीचवर वॉक केला आणि आता हा सकाळचा चहा, मस्त बीच समोर बसलोय आणि चहा घेतोय. खरंच ही वेळ परत लवकर येईल अशी अपेक्षा करते.
परत एकदा बीचवर जायचंय. लास्ट टाइम 1-2 तास मस्त एन्जॉय करायचंय परत आणि ही मेमरी खूप दिवसपर्यंत राहील. रियांश तर खेळायला गेला काल, त्याच्यासाठी ते कासल बनवायची ती बकेट आणि ते सगळं घेतलेलं, त्याला खेळायचं होतं ते, तर ते खेळतोय. आणि म्हणूनच सकाळी सकाळी उठलो. मस्त गार वारा आहे, थंडी नाही आहे पण गार वारा आहे. पण ठीक आहे, आता आजचा शेवटचा दिवस आहे, सो एन्जॉय तो बनता है. तो चला. हो, <laughs> आता काय करायचं?
आता याच्या वरती एक अजून लाव, एक अजून, एक अजून.
काल बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो, तिथूनच ती बकेट घेतली आणि तेव्हापासून त्याला कासल बनवायचं होतं, पण ती वेळ काल मिळालीच नाही. वॉटर स्पोर्ट्स, त्यानंतर प्राचीन कोकण आणि तिकडून यायला जरा उशीर झाला, अंधार झाला होता, म्हणून त्याला ते यूज करता आलं नाही आणि म्हणूनच सकाळी सकाळी तो कासल बनवायला लागला. आणि ॲक्च्युली त्याला डोंगर बनवायचा होता थोडा मोठा, त्यासाठी मीही त्याला हेल्प केली आणि एका डोंगरनी त्याचं मन भरलं नाही, त्याला थोडंसं कासलसारखं बनवायचं होतं. खरं तर मलाही कासल कसा बनवतात माहिती नाही आहे. मी सुद्धा 2 डोंगर बनवले, त्याला थोड्याशा डोर विंडो केल्या आणि रस्ता बनवला. अशा प्रकारे त्याचं कासल बनवून दिलं आणि मजा आली. तसंही बीचवर बसून हे सगळं काम करायला शांततेत खूप मजा आली. आमच्या दोघांचं बघून अश्विनला सुद्धा जे फिश बनवायचं आणि आणखी काहीतरी त्या बकेटमध्ये ना 2-3 हे होते पीसेस की त्यामधून आपण काही ना काही बनवू शकत होतो. तर अश्विन त्यामधून फिश बनवत आहेत आणि समोर एक पॉन्ड तयार केला होता मी, त्यामध्ये ते टाकतायत. रियांश पाणी भरून घेऊन आला आहे आणि ते पाणी सगळं आता कासलवर टाकणार आहे. असं आम्ही तिघांनीही कासल बनवण्यामध्ये मजा केली, रियांशची हेल्प केली. आणि त्याचं हेच होतं की तुम्ही एकटे एकटे फिरताय, कारण बरेचदा आम्ही ना आमच्यामध्येही गुंग होतो. तो एकटा एकटा खेळत होता, त्याच्यासोबत विहान होता. आता त्याच्यासोबत विहान नाही आहे, विहान अजून आलेला नाही आहे, त्यांना थोडासा उशीर होता यायला, पण आम्हाला आज एक मिनटंही वाया घालवायचा नव्हता म्हणून आम्ही पटकन आलो.
फिश डालो ना, फिश. ये तालाब है बीच का, फिश डालो इसमें.
बघा असं कासल बनवलं आहे, काय माहिती काय बनलंय, पण जे काय बनलंय ते रियांशला आवडलं आहे आणि तेच खूप आहे.
हाँ ये जा सकते हैं. अरे मेरी आगे आई नहीं रही हो.
परत शेवटच्या टोकापर्यंत आलो होतो आणि तिथे मी काही फोटोज काढत बसले. तोपर्यंत अश्विन खूप पुढे निघून गेले आणि परत मला त्या कुत्र्यांची आठवण आली, कारण या एरियात मी एकटेच होते. धावत धावत गेले तोपर्यंत विहान आला होता आणि राशी आणि अनुजदादाही आले होते. ते त्यांचा फिरत होते आणि हे दोघंजणं असे कासल बनवत होते. त्यांनाही मजा आली, कारण 2 दिवस त्यांनी भरपूर पाण्यामध्ये खेळलं. कासल बनवून झाल्यानंतर परत दोघांना पाण्यात खेळायची इच्छा झाली. आता थोडा वेळ एक तासभर पाण्यात खेळणार आणि त्यानंतर मग लगेचच जायची तयारी करायची आहे. तो तर पाण्यात धावतच होता, पण मलाही आज तो सोबत खेळायला घेतलं त्यांनी आणि मलाही कासल बनवणे, पाण्यात धावणे, मस्ती करणे ह्या सगळ्या गोष्टी मी सुद्धा त्याच्यासोबत खूप एन्जॉय केल्या.
भरपूर वेळ एन्जॉय केलं आणि आता शेवटी जायची वेळ झाली. म्हणजे चेकआउट आहे 10 वाजताचं, 9 वाजलेत, एका तासभरात रेडी व्हायचंय. आणि आता सगळ्यात शेवटी आम्ही जे छोटे मोठे शंख शिंपले मिळत आहेत ते वेचतोय. अश्विन गेले थोडीशी बॅग पॅकिंग करण्यासाठी आणि 10 मिनिटं आत्ता आम्ही आहे. मस्त एन्जॉय केलं मनसोक्त आणि खूप बेस्ट बीच आहे, एकदम क्लीन आणि प्रायव्हेट बीच आहे, म्हणजे काहीच गर्दी नाही आहे, फक्त आपणच असतो. तुम्ही कालच्याही व्हिडिओमध्ये बघितलं आणि आजही खूप मस्त गेले 2 दिवस. आणि आता जाताना सुद्धा भरपूर एन्जॉय केलं, स्पेशली रियांशसाठी. रियांश, मजा आली ना?
हा, हे बघ दुसरं
खूप मजा आली. आणि त्याला खूप हे असे छोटे शंख शिंपले जमा करतोय आणि एक मोठा शंख सुद्धा मिळाला. एक एवढा मोठा शंख मिळाला होता पण त्यामध्ये केकडा होता तर तो घेतला नाही. आणि रियांशला स्पेशली बीचवर एन्जॉय करायचं होतं, मजा करायची होती, सो त्याने एन्जॉय केलं म्हणजेच आम्ही एन्जॉय केलं. सो कसे वाटले व्लॉग्स नक्की सांगा. मी तर एन्जॉय केलं आणि मीही तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पण या एकदा आणि भरपूर एन्जॉय करा. जर बीच आवडत असेल तर. ती बघून फक्त शंख आणि शिंपले जमा करतीये. रियांशला 2-3 शंख मिळाले, बघ किती मस्त आहे. हे बघ मला काय मिळालं, थोडंसं तुटलेलं आहे पण खूप मस्त आहे,
हा, पण हे पण खूप मस्त आहे.
है ना. चला आता शंख शिंपले थोडंसं जमा करते म्हणजे एक आठवण राहील. आणि छोटे छोटे दगडही इतके सुंदर आहे ना, सगळे घ्यायची इच्छा होते पण किती घेऊन जाणार. तरीही जे मला आवडले ते मी सगळे कलेक्ट केले. सो बाकीचेही व्हिडिओज कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर खूप खुश आहे, म्हणजे वर्थ आहे, खूप कमी पैशात खूप सारं एन्जॉय. हे बघा असे शंख, हे बघा हे असे शंख दिसत आहेत, हे असे छोटे छोटे.
हे घे, हे घे,
वाव.
हे घे.
अंश आणि अश्विन दोघांनाही शंख मिळाला नव्हता, मिळाला होता मला मिळाला नव्हता. आणि मला असं वाटत होतं की मला मिळायला पाहिजे, मला सुद्धा शंख मिळाला. ये इधर आओ,
बाय बाय, अभी हम जा रहे हैं, फिर से मिलेंगे. बहुत मजा आया.
Miss you, bye.
Miss you. Bye.
जायची इच्छा होत नाही आहे, परत परत इकडेच यायचं मन करतंय. हे बघा इथे फोटोज आणि लहान मुलांचं आपलं एन्जॉय करणं चालू आहे. मस्त.
रियांश आणि विहान दोघंजणं यायला तयारच नव्हते. फायनली 9:30 वाजता आलो आणि लगेचच अर्ध्या तासात दोघंही तयार झालो. आणि एक रात्रीच मी काम करून ठेवलं ते म्हणजे बॅग पॅकिंगचं. आता फक्त वरचं जे सामान होतं तेच पॅक करायचं होतं, म्हणून जास्त वेळ लागणार नाही. असो, खूप मस्त गेले. नाश्ता आमचा झाला नव्हता, तर तिकडचंच जे रेस्टॉरंट आहे चेकआउट झाल्यानंतर लगेच नाश्ता केला. आणि खाण्यापिण्यामध्ये काय काय खाल्लं हे ह्या आधी मी दाखवली नाही, त्या शेवटचा डोसा इथे खातोय तर तो शेअर केला. तर आता शेवटचा टाटा बाय बाय बोलले आणि खूप साऱ्या मेमरीज घेऊन आता जात आहे. खरंच खूप सुंदर आहे आणि स्पेशली हे रिसॉर्ट, तो बीच, मंदिर, खरंच म्हणजे आठवणी इतक्या साऱ्या जमा झाल्यात ना या 2 दिवसामध्ये. आणि मन अजूनही भरलेलं नव्हतं, थोडंसं वाईट वाटत होतं, असं वाटलं की किती लवकर दिवस गेलेत. पण ठीक आहे, फार लांब नाही आहे कोकण, आपण वर्षातून 2 वर्षातून कधीतरी येऊच शकतो. तर आता गाडीमध्ये सामान भरलं आणि थोडा अर्धापर्यंत रस्ता क्रॉसही झाला आहे. जेवण्यासाठी थांबलो, जास्त भुका नव्हता म्हणून अगदी साध्या ठिकाणी थांबलो. त्यानंतर आणखी पुढे आल्यानंतर इथे पुढे परशुराम मंदिर आहे, त्याआधी अशी छोटी मोठी दुकानं लागत होती, तिथून छोटं मोठं असं सामान घेतलं. आणि मला ना इथे पर्स आवडली. आता इथून पर्स घेण्याचं असं काही स्पेशल नव्हतं, पण मला आवडली आणि छान रेटमध्ये मिळाली. एक छोटंसं वॉलेट घेतलं आणि या तीनपैकी ही जी सगळ्यात लास्ट पर्स ठेवली आहे ना, म्हणजे तेही एक वॉलेटसारखंच आहे, फक्त मोबाईल आणि अगदी छोट्या गोष्टी येतात त्यात. तर हे 2 घेतले. आणि त्यानंतर आता आम्ही परशुराम मंदिरामध्ये आलो आहे. आतमधला व्हिडिओ शेअर करता येत नाही म्हणून आतमधला काहीच शेअर करू शकले नाही. 8:30च्या आसपास आम्ही इथे सुसगावला थांबलो जेवण्यासाठी, म्हणजे रात्रीचं घरी जाऊन बनवायची गरज पडणार नाही. आणि एंट्रन्सलाच खूप सुंदर अशी बैलगाडी होती. जेवल्यानंतर आम्हाला अर्धा तास लागला फक्त घरी येण्यासाठी आणि अजिबात थकवा नव्हता. नाहीतर काय असतं ना, आपण 4-5 दिवसांचा टूर करून आलो की खूप थकवा असतो आणि नेहमी असं वाटतं आपल्याला की आहा आता घरी आलो आहे फायनली, कारण घरी जे सुख मिळतं ते कुठेच मिळत नाही, हे अगदी बरोबर आहे. पण यावेळी ना ती फिलिंग नव्हती, अजिबात घरी आल्याचा आनंद नव्हता, खरंच सांगते, कारण मन भरलं नव्हतं. आणखी एक दिवस जरी एक्स्ट्रा मिळाला असता ना तर मन नक्कीच भरलं असतं. त्यामुळे थोडंसं मन तिथे अडकलं होतं, पण खूप लांब नाही आहे, जसं मी बोलले, कधीही आपण जाऊ शकतो. आणि खरंच मला तरी खूप आवडलं आहे आणि मी परत लवकरच जाण्याचा प्रयत्न करेल. तर घरी आल्यानंतर ज्या 3 बॅग्स होत्या त्या लगेचच रिकाम्या करून घेतल्या, कारण काही ओले कपडे होते, त्यानंतर छोटं मोठं सामान होतं, त्यामुळे थकलो नव्हतं आणि जास्त उशीरही झाला नव्हता. ॲक्च्युली 2 दिवसाची ट्रिप होती म्हणूनही थकलो नव्हतो आणि म्हणूनही कदाचित मन भरलं नसेल, कुठेही गेलो असतो तरी.
पण खरंच कोकणातली गोष्ट वेगळी आहे. खरंच कोकणातली माणसंही मला खूप प्रेमळ वाटली खूप. असो, आता डिटेलचा व्हिडिओ यानंतरचा लगेचच येईल, म्हणजे MTDC resort, त्यानंतर बुकिंगसाठी पर डेचे चार्जेस किती, त्यानंतर आमचा फिरण्याचा किंवा वॉटर स्पोर्ट्सचा मिळून किती खर्च आला पूर्ण टोटल, हे सगळं मी तुमच्याशी लगेचच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आता खरंच क्लायमेट, वातावरण खूप सुंदर आहे. आता येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, म्हणजे गरमी पडायच्या आधी, उन्हाळा लागायच्या आधी नक्कीच एकदा जाऊ शकता. आणि वर्षातली पहिली ट्रिप झालेली आहे, ती खूप सुंदर ट्रिप होती. आणि चला आता उद्यापासून आपलं नॉर्मल रुटीन किंवा डेली व्लॉग्स येतील. आतापर्यंतचे व्लॉग कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता फ्रेश झाले आणि रियांश तर आल्यानंतर झोपलाही, कारण लहान मुलं ना खेळून थकून जातात आणि तो झोपला. त्यानंतर आता आम्हीसुद्धा आवरतो. उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल. हे व्हिडिओज यायला थोडासा उशीर झाला, त्यासाठी सॉरी. तर चला मग आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि काय काय आणलंय हे सुद्धा पुढच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये मी शेअर करेल. फार गोष्टी आणल्या नाही आहेत, पण ज्या काही आणल्या आहेत त्या नक्की शेअर करेल. चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.